डीकेटीई इन्स्टिट्यूटमधील बीटेक टेक्स्टाईलमध्ये गेल्या चार दशकांपासून शंभर टक्के प्लेसमेंटची परंपरा कायम राखत यावर्षी सर्व विद्यार्थ्यांचे प्लेसमेंट झाले आहे. विद्यार्थ्यांची निवड ही राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील नामवंत कंपन्यांमध्ये उत्तम पॅकेजवर झाली आहे. या यशामागे संस्थेचे उद्योगाभिमुख अभ्यासक्रम, विद्यार्थ्यांच्या कौशल्यावर दिलेला भर आणि इंडस्ट्री ट्रेनिंगचे मोलाचे योगदान आहे. डीकेटीई टेक्स्टाईलच्या दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात पन्नासहून अधिक कंपन्यांनी कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी भेट दिली आणि त्यातून दोनशे अडतीस विद्यार्थ्यांची निवड केली. क्लासिक फॅशन इम्पेरियल इंडस्ट्री Jordan या आंतरराष्ट्रीय कंपनीत आठ विद्यार्थ्यांची, ट्रायटेंड कंपनीत दोन विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. डीकेटीई येथील टेक्स्टाईलचे सुमारे सहाशे विद्यार्थी दरवर्षी सुट्टीत महिनाभरासाठी देश विदेशात प्रशिक्षणासाठी जातात. काही विद्यार्थ्यांना यासाठी स्टायपंडही मिळते. यावर्षी चोपन्न विद्यार्थ्यांची फ्री प्लेसमेंटद्वारे निवड झाली आहे. तीनशेहून अधिक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय कंपन्यांबरोबर नेटवर्क असल्यामुळे हे शक्य होत आहे. चाळीस वर्ष डीकेटीई टेक्स्टाईल विभागाची प्लेसमेंट निरंतर शंभर टक्के होत आहे. डीकेटीईच्या प्राध्यापकांची अनुभव संपन्नता, अद्ययावत मशिनरी, सुसज्ज प्रयोगशाळा, आधुनिक ग्रंथालय यामुळे विद्यार्थी संख्या वाढत असूनही शंभर टक्के प्लेसमेंट्स सुरू आहे. या विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे, संचालिका प्राध्यापक डॉक्टर एल एस अडमुटे यांचे मार्गदर्शन लाभले आहे.